ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
मिरजेत माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या प्रयत्नातून उभारलेल्या लुंबिनी बौद्ध विहार ग्रंथालयाचे एक जून रोजी लोकार्पण. राज्याचे सामाजिक न्यायमंत्री नामदार संजय शिरसाट यांच्या शुभहस्ते लोकार्पण सोहळा. मिरजेत माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या प्रयत्नातून कोल्हापूर रोडवर उभारलेल्या लुंबिनी बौद्ध विहार व ग्रंथालयाचे राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते लोकार्पण एक जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता होणार आहे. या कार्यक्रमासाठी मिरज विधानसभेचे आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे आयुक्त सत्यम गांधी, बौद्ध धर्मातील धर्मगुरू भंते महाथेरो, डॉक्टर यश कश्यपायन, भंते थेरो रतनबोधी, भंते धम्मबोधी यांच्या शुभ हस्ते होणार असून या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उद्योजक ॲडव्होकेट सी आर सांगलीकर, उपायुक्त विजया यादव, उपायुक्त स्मृती पाटील, महापालिकेचे शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, मुख्य लेखापरीक्षक शिरीष धणवे, मुख्य लेखाधिकारी अभिजित मेंगडे हे उपस्थित राहणार आहेत. तरी लुंबिनी बौद्ध विहार व ग्रंथालय लोकार्पण सोहळ्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी केलं. यावेळी अशोक आठवले, सुखदेव कुरणे, डॉक्टर मोहन नाईक, लक्ष्मण कांबळे, गोपीनाथ जाधव, रामचंद्र जाधव, विजय सावंत, विलास कांबळे, तांबोळी सर आणि हुलवाण सर उपस्थित होते. आणि अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
मध्ये लुंबिनी बौद्ध विहाराची स्थापना झालेली आहे. तीन ऑगस्ट दोन हजार तेवीसच्या आधीच हे बौद्ध विहार पूर्ण होतं, मात्र मूर्ती आणि बाहेरची जी स्तूपची कमान आहे त्यासाठी आम्हाला एक ते दीड वर्ष गेला आमचा. आणि पुस्तकांची पण आता बऱ्यापैकी इथं लायब्ररीमध्ये आमच्या तयारी झालेली आहे. तेव्हा एक तारखेला रविवारी बरोबर बारा वाजता महाराष्ट्राचे सामाजिक न्यायमंत्री माननीय नामदार संजय शिरसाट साहेब, आमचे नेते डॉक्टर सुरेशभाऊ खाडे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये माननीय सत्यमजी गांधी साहेब जे आयुक्त आहेत आमचे आणि सर्वच अधिकारी ज्यांनी या वास्तूच्या ह्याच्यासाठी मदत केली त्यांच्या उपस्थितीमध्ये लोकार्पण सोहळा रविवारी बारा वाजता होणार आहे. तरी माझी मिरजकरांना विनंती आहे की आपण सर्वांनाच एक प्रतीक्षा होती की आपल्या शहरामध्ये एक चांगलं सुसज्ज ग्रंथालय असावं. यात सर्व महापुरुषांची पुस्तकं नगर आमचं ग्रामसेवक असू द्या, तलाठी असू द्या, अंगणवाडी सेविका असू द्या, एम पी सी असू द्या, यू पी सी असू द्या, या प्रकारचे सर्व प्रकारचे बुधभूषण असू द्या, छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, सावित्रीबाई फुलांचा आहे, मलालांचा आहे, वाजपेयींचा आहे, शेक्सपियरचा आहे, एनिथिंग, अण्णाभाऊ साठेंचे सगळे खंड आहेत आपल्याकडे, कबीर आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सगळी भाषणं आहेत. तर यासाठी आपल्याला इथं एकदा भेट दिली पाहिजे. आणि रविवारी याचं लोकार्पण आहे बारा वाजता, आपण सर्वांनी या ठिकाणी यावं. प्रभागात हॉस्पिटल झाले, शाळा झाल्या, रस्ते झाले, सर्व सुविधा झाल्या, पाण्याच्या टाक्या झाल्या, त्याबरोबरच एक सुसज्ज ग्रंथालय आणि बौद्ध विहार, शांतता आणि ज्ञान या दोन गोष्टींसाठी आपल्याला या बौद्ध विहारला नक्कीच एकदा भेट दिली पाहिजे. मी सर्वांना, मिरजकरांना आणि आजूबाजूच्या परिसरातील लोकांना आज विनंती करतो की आपण या बौद्ध विहाराच्या लोकार्पणाला रविवारी बारा वाजता उपस्थित राहावं. ही एकदम जय भीम.